Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
रेठरेधरणमध्ये तरुणावर बिबट्याचा हल्ला. रेठरे धरण गावानजीक कंदूर येथील विष्णू दादू पाटील हे सहकुटुंब मोटरसायकलवरून रेठरे धरणच्या दिशेने जात असताना रस्त्यात बिबट्याने त्यांच्यावरती हल्ला केला. त्यामध्ये ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर इस्लामपूर येथे खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मोटरसायकलवरून जाताना बिबट्याने हल्ला केल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून वन विभागाने याची तात्काळ दखल घेण्याची मागणी यावेळी सर्व स्तरातून करण्यात आली. रुग्णालयात त्यांची आमदार सत्यजित देशमुख यांनी भेट देऊन विचारपूस केली. शासकीय मदत मिळवून देण्याची ग्वाही दिली व डॉक्टरांशी योग्य पद्धतीने उपचार होण्याबाबत चर्चा केली. यावेळी डॉक्टर सागरुळकर यांच्यासह नातेवाईक उपस्थित होते.